कानिफनाथ मंदिर हे अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी येथे आहे आणि हे एक महत्त्वाचे नाथपंथीय तीर्थक्षेत्र आहे. हे मंदिर एका टेकडीवर आहे. संत कानिफनाथ यांनी येथेच फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजे रंगपंचमीला संजीवनी समाधी घेतली होती. मंदिरामध्ये इतर नवनाथांच्या मूर्ती, गादीघर आणि नागाचे कोरीव काम यासारख्या विशेष गोष्टी आहेत. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. चैतन्य कानिफनाथ महाराज नाशिक वरून मढीला आले व त्यांच्या प्रवासामध्ये ते मिरी आणि ताबुलदेव या दोन ठिकाणी थांबले होते. तेथूनच पुढे त्यांनी मढीला जाण्याचा प्रवास केला. नवनाथांप्रमाणेच कानिफनाथ महाराजांचा देखील मोठा शिष्य परिवार होता. ते त्यांच्या समवेत हा प्रवास करत होते. अशा त्यांच्या प्रवासाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मिरी येथील गावकऱ्यांच्या माहितीनुसार कानिफनाथ महाराजांनी येथे 12 वर्ष वास्तव्य केलं. तेथील मंदिर चैतन्य कानिफनाथ मंदिरासारखेच आहे. तेथे एक बारव आहे. ही बारव म्हणजे कानिफनाथांची अंघोळीची जागा असे. येथील लोक सांगतात, हे मंदिर मढीच्या मंदिराची प्रतिकृती करण्याचा गावकऱ्यांचा मानस आहे, असे येथील ग्रामस्थ सांगतात. मंडळी, जेव्हा कानिफनाथ महाराज नाशिकवरून मढीकडे येत होते तेव्हा त्यांनी अहिल्यानगरमधील कापूरवाडी येथे 5 दिवस मुक्काम केला. त्यानंतर कानिफनाथ महाराज मिरी येथे आले. मग मिरीमध्ये त्यांनी जवळजवळ 12 वर्ष वास्तव्य केले. तेथून कानिफनाथ महाराज हे तांबडादेव जवखेडा परिसरात आले. तेथे नाथांनी विश्रांती घेतली. असं बोललं जातं की या ठिकाणी नाथांनी पान खाऊन थुंकलं होतं, म्हणून तेथे तांबडं झालं, म्हणून तेथे मंदिराला तांबडादेव मंदिर असं बोललं जाऊ लागलं. पुढे हे मंदिर मुस्लिम समाजाच्या ताब्यात गेलं. त्यांनी या मंदिराचं नाव तांबूळदेव करून टाकलं. आता तर या मंदिराचं नाव हजरत बाबा रमजान दर्गा शहा असं केलं आहे. या मंदिराला नाथांचा इतिहास आहे. येथे नाथांच्या घोड्यांच्या टापा देखील आहेत. हे तांबडादेव मंदिर अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात जवखेडे या गावामध्ये आहे. कानिफनाथ महाराज येथूनच पुढे मढीला गेले. नवनाथ ग्रंथामध्ये असा देखील उल्लेख आहे की चैतन्य कानिफनाथ महाराजांना मुघल आक्रमणाबद्दल माहिती होती, त्यामुळे त्यांच्या समाधीची रचना मुघलांच्या पद्धतीप्रमाणे ठेवली होती असे देखील म्हटले जाते. त्यामुळे त्यांच्या समाधीला त्या काळी हानी पोहोचली नाही. तसेच या मंदिर परिसरामध्ये हिंदू मंदिरांचे स्तंभावशेष दिसतात. एवढंच नाही तर या मंदिराच्या वरच्या बाजूची नकाशी ही मढी येथील कानिफनाथ मंदिराच्या नकाशीसारखी सेम आहे.
तसेच या मंदिर परिसरामध्ये कब्रस्तान करून ठेवले आहे. या मंदिरामध्ये मुस्लिम पुजारी आहेत. हे मंदिर हिंदू लोकांच्या ताब्यामध्ये यावे म्हणून येथील गावकरी प्रयत्न करतायत. तांबडादेव नंतर कानिफनाथ महाराज हे मढीला आले व त्यांनी तेथे साधनेस सुरुवात केली. मढी येथील मंदिर हे खूप जुने आहे. मढी हे ठिकाण अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात आहे. मढीला भटक्यांची पंढरी असे देखील म्हटले जाते. याचं कारण असं आहे की मढीमध्ये सर्वांचा मान सन्मान केला जातो. समाधी मंदिराच्या उत्तरेकडे ज्या पायऱ्या आहेत त्याच्या तळाला एका दगडावर एक प्राचीन लेख लिहिलेला आढळतो. मंदिराच्या तळाला असलेला लेख त्यावर काय लिहिले आहे हे कळून येत नाही. तसेच अजून एक देखील लेख आहे, पण त्याची भाषा ही यापेक्षा वेगळी आहे. जेव्हा कानिफनाथ महाराज मढी येथे आले तेव्हा ते पवनागिरी नदीच्या काठी आप्पेश्वर या महादेवाच्या मंदिरामध्ये समाधी लावून बसायचे. तेथील काही जाणकार सांगतात की गुरु मच्छिंद्रनाथ देखील त्यांच्या समवेत समाधी लावून बसायचे. कानिफनाथांचे जे शिष्य होते ते काही उत्सव असल्यास ढोल, ताशा, डफ यासारखी वाद्य वाजवत असत. त्यामुळे त्या वाद्यांच्या आवाजाने मच्छिंद्रनाथांच्या ध्यान साधनेमध्ये व्यत्यय यायचा. तेव्हा ते कानिफनाथांना बोलले की मी वरच्या डोंगरावर जातो व तेथे ध्यान साधना करतो असे बोलले. या माहितीचा पुरावा कोठे मिळत नाही, परंतु असं बोललं जातं. नंतरच्या काळात कानिफनाथ महाराज हे मंदिरामधील गुफेमध्ये ध्यानधारणा करू लागले. चैतन्य कानिफनाथ महाराजांनी फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजे रंगपंचमीला संजीवनी समाधी घेतली. म्हणूनच रंगपंचमीच्या दिवशी येथे मोठी यात्रा भरते. दिवसभर येथे महाराष्ट्रासोबतच देशभरातून लाखो भाविक येथे येतात. या दिवशी सर्वांना मंदिराच्या आतून दर्शन घेता येते. इतर दिवशी मात्र बाहेरूनच दर्शन घ्यावे लागते. पाडव्याच्या दिवशी दक्षिण गंगा म्हणजे गोदावरी नदीवरून पाणी कावडीने पायी चालत आणले जाते व ते पाडव्याच्या पहाटे समाधीवर वाहिले जाते, म्हणजेच महाराजांना अंघोळ घातली जाते. या वेळेस चंदनाचा लेप समाधीला लावला जातो. त्यासोबतच सुगंधित द्रव्ये, अत्तर, फुले, वस्त्र अर्पण करून महाआरती केली जाते. हा सर्व सोहळा म्हणजे पंढरपूरची आषाढी एकादशी सारखा देदीप्यमान असतो. रंगपंचमी पासून ते पाडव्यापर्यंत अनेक भक्त येथे झेंड्याची काठी म्हणजे मानाची काठी घेऊन येतात.
ही काठी मंदिराच्या कळसाला टेकवली जाते. पूर्वी या काठ्या आतमध्ये समाधीला टेकवल्या जायच्या, पण त्या आता मंदिरालाच टेकवल्या जातात. या दिवशी कळसावर रेवड्यांचा प्रसाद देखील उधळला जातो. समाधी मंदिराच्या दक्षिणेला दूरच्या डोंगरावर मच्छिंद्रनाथांचे संजीवनी समाधी मंदिर दिसते. तसेच मंदिराच्या पश्चिमेला कानिफनाथ महाराजांचे ध्यान मंदिर आहे. हे मंदिर खूपच रहस्यमयी आहे. या मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर सर्वप्रथम येथे नंदीची मूर्ती आहे. त्या पाठोपाठ विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती आहे. मंदिरातील एका कोपऱ्यातून एक भुयार आहे. तेथून खाली जाणे खूपच कठीण आहे. त्यातून खाली गेल्यावर तेथे एक भगवान शंकरांची पिंड आहे. तेथेच कानिफनाथ महाराज ध्यानस्थ बसायचे. तेथे पूर्णपणे अंधार आहे. त्यात पश्चिमेकडे एक छोटीशी खिडकी आहे, जिच्यातून रोज सायंकाळी सूर्यप्रकाश त्या पिंडीवर पडतो. तेथील स्थानिक लोक असे सांगतात की हे भुयार मच्छिंद्रनाथांना भेटण्यासाठी कानिफनाथ महाराज वापरत असे. आजच्या काळी ते बंद आहे. समाधी मंदिराच्या उत्तरेला एक डाळिंबीचे झाड आहे. त्याखाली ही देवीची मूर्ती आहे. डाळीबाई नावाची एक महिला नाथ संप्रदायाची दीक्षा घेण्यासाठी तिने कानिफनाथांची कठोर तपश्चर्या केली व शेवटी कानिफनाथ महाराजांनी रंगपंचमीच्या दिवशी स्वतः प्रकट होऊन तिला दर्शन दिले व म्हणाले, तुझ्याकडे जो मनोभावे इच्छा मागून धागा बांधेल त्याची सर्व इच्छा पूर्ण होईल. काही कालावधीनंतर या समाधीच्या तेथे एक डाळिंबीचे झाड उगवले व त्या झाडाला लोक धागा बांधू लागले व त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ लागल्या. तर मंडळी, आजच्या व्हिडिओतून आपण कानिफनाथ महाराज कसे मढीला आले व त्यांच्या प्रवासामध्ये ते कोठे कोठे थांबले ही संपूर्ण माहिती सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.